नमस्कार. आज श्रीगोंद्यामध्ये केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा होत आहे. गडकरी साहेबांचे खूप उपकार आपल्यावर आहेत. आपण सगळे या, मी येतोय. श्रीगोंद्याच्या विकासाला हातभार लावूया. धन्यवाद.
पाचपुते आलेल्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्वांचं या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. मी घोषणा देतो, आपण सर्वांनी.
निखिल भागवत, चला आवाज यायला. जय श्रीराम.
कितने दरियाओं का, कितने पर्वत राहों से है आज हटाने. नया खून है, नई उमंग, अब है नई जवानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
टाक टाक साहेब, एक मिनिट. स्वागत.
या Shrigonda नगरीमध्ये आज मोठा उत्साह, मोठा जोश आपल्याला पाहायला मिळतोय. सन्मान्य सुजय दादांच्या पाठीशी आपण अवघे जण खंबीरपणाने, ठामपणे उभे आहोत. आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं, क्या देखे उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. आज पुरानी जंजीरों को तोड़ से हम भी नाता जोड़ चुके हैं. नया खून है, नई उमंगे, अब है नई जवानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. एक युवा नेतृत्व आपल्याला सन्मान्य खासदार साहेबांच्या रूपानं पाहायला मिळालंय. त्यांच्या कामाची झलक देखील पाहायला मिळाली. हे काम पुन्हा एकदा करण्यासाठी आपण त्यांना दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. हमको कितने ताजमहल है और बनाने, कितने हैं अजंता.